लक्ष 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 लक्ष.
गोदावरी घाट परिसरात चिखलाचा त्रास, अपघाताचा धोका वाढला. अलीकडील पुरानंतर गोदावरी नदी ओसरली असली तरी घाटावरील रस्त्यावर चिखलाचं साम्राज्य पसरलेलं आहे. या चिखलामुळे वाहन चालकांना मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागत असून अनेक ठिकाणी अपघाताच्या घटना घडत आहेत. या पार्श्वभूमीवर टायगर ग्रुपचे नाशिकचे भावेश पाटील यांनी नाशिक महानगरपालिकेला तातडीनं चिखल साफसफाईची मागणी केली आहे. महानगरपालिकेने त्वरित उपाययोजना न केल्यास निष्पाप नागरिकांचे प्राण धोक्यात येऊ शकतात, असे पाटील यांनी स्पष्ट केलं आहे. सदर परिस्थिती लक्षात घेता महानगरपालिकेने तातडीनं चिखल काढून रस्ते स्वच्छ करावेत, अशी स्थानिक नागरिकांची मागणी होत आहे. याबाबत अधिक माहिती भावेश पाटील यांनी दिली आहे.
मी भावेश पाटील, महानगरपालिका यांना निवेदन आहे. पंचवटी परिसरात गंगेला पूर आलेला आहे, म्हणून इथं शेवाळ पण झालेलं आहे खूप प्रमाणात. तरी महानगरपालिकेवाल्यांनी यांच्यावर कारवाई किंवा त्यांनी सर्वांनी समजून घ्यायला पाहिजे. आता माझ्यासमोर तरी 10 ते 15 ॲक्सिडेंट झाले आहे इथे या जागेत, तर तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकता. आणि तरी पण अजून अजून परत मला महानगरपालिकेला कळकळीची विनंती आहे, कृपया करून तुम्ही लवकरात लवकर इकडे लक्ष द्या, लोकांचा जीव वाचवा, ही माझी नम्र विनंती. मी तुमचा लाडका भावेश पाटील. तरी या तुम्ही सर्व बघू शकता.
Nashik Laksh News bureau report, Nashik.